Top 10 मध्ये आल्याबद्दल तुम्हाला खूप खूप अभिनंदन. ॲक्च्युली दोन वेळा प्रोग्रामच्या तपासणी कॅन्सल झाला, याच्याबद्दल मी खूप खूप दिलगिरी व्यक्त करतो. आणि आज काल रात्री, आज एक दिवस थोडा फ्री होता म्हणून आम्ही काल रात्री मी आणि अरुण जाधव साहेब बसलो होतो, डिसाईड केलं की ठीक आहे, आता एकदा जाऊन येऊ, असं आम्हाला वेळ भेटणारच नाही. आता मार्च महिना सुरू झाला, मार्च महिना सुरू झाला तर नॉर्मली आम्हाला वेळ भेटतच नाहीये. उद्या एक दिवस थोडा मोकला आहे, जाऊन येऊ म्हणून. आणि काल रात्री डिसाईड केलं, काल रात्री सगळ्यांना सांगितलं होतं की ठीक आहे, आता जाऊ म्हणून. सकाळी कलेक्टर सर कॉल करून सांगितलं की तुम्ही जाऊ नका, एक पंचगंगा प्रदूषणच्या मीटिंग आहे, तुम्ही जाऊ नका. मी पण अरुण जाधव साहेबांना कॉल करून सांगितलं होतं की आज मला येऊ शकत नाही, कॅन्सल करू. आणि अरुण जाधव साहेब सांगितलं की माझे दोन वेळ कॅन्सल झाला, आता परत कॅन्सल केलं तर पूर्ण गावकरी आमच्या जिल्हा परिषदला येऊन दंगा करणार. <laughs> त्यामुळे आणि अरुण जाधव साहेब सांगितलं की ठीक आहे, आता जाऊन येऊ. मी परत साहेबांना कॉल केला, कॉल करून सांगितलं की सर, हे खूप महत्वाचे आहे, त्यामुळे मला जावंच लागेल म्हणून. आणि आज मी ते तुमच्या समोर आहे. सर्वप्रथम दोन वेळ कॅन्सल झाल्याबद्दल खूप खूप दिलगिरी व्यक्त करतो. आणि खऱ्या अर्थाने माझं जीवनमध्ये मी आता 32 वर्षाचे वय, माझा 32 वय आहेत आणि माझं जन्मापासून आतापर्यंत पूर्ण मी शहरामध्येच मला पूर्ण जीवन झालं. मी मदुराई म्हणून एक शहरामध्ये झालं, त्यानंतर पूर्ण शिक्षण वगैरे सगळं दिल्ली असं असं मुंबई वगैरे तसेच झालं. आणि खऱ्या अर्थानं सांगायचं म्हणजे मी आता जांबरे गाव आलं म्हणून नाहीये, मी खऱ्या अर्थानं सांगायचं म्हणजे इतकी सुंदर गाव माझा 32 वयामध्ये आतापर्यंत मी बघितलंच नाही. आणि माझा आई वडीलकडून ऐकलो मी, त्यांच्या जन्म वगैरे गावामध्ये झाला होता. आई वडीलकडून ऐकलो मी की ठीक आहे, असं गावाच्या असं असतात, नॉर्मली 7 वाजता जेवण करून झोपतात. मी 11 वाजता 12 वाजतापर्यंत पूर्ण काम वगैरे करायचे. ते असं की तुम्ही काय 11 12 वाजता, आमच्या मी गावामध्ये असताना आम्ही 7 वाजता पूर्ण बंद करून झोपतो, असं कहाणी ऐकलो मी. पण आतापर्यंत अशा पद्धतीनं गाव मी कधीही ऐकलं नाही. आणि बघून मला असं वाटत आहे की मी पण इथे एकदा जमीन खरेदी करून मला पण इथे रिटायरमेंट. <laughs> त्यामुळे एकदम सुंदर गाव आहेत. आणि सरपंच साहेब भाषण करत असताना मला असं सांगितलं होतं की गाव छोटा आहे, छोटा छोटा आहेत म्हणून, पण तुम्ही केलेल्या काम बघून, तुम्ही मला दिलेल्या स्वागत बघून मला असं वाटत आहे की गाव छोटा असून सुद्धा तुमचं मन एकदम मोठं आहे. याच्याबद्दल सुद्धा तुम्हाला खूप खूप धन्यवाद सांगायचे आहेत. आणि नॉर्मली म्हणजे मंचावर उपस्थित लोकांना नॉर्मली असे माहिती असेल की एक सीईओचा नॉर्मली कालावधी असतात मिनिमम 2 वर्ष, मॅक्सिमम 3 वर्षपर्यंत असतात. हे करिअरमध्ये एखाद्या गावामध्ये दुबार आणणे एक शक्यताच नाहीये. आमचे टाइम आहे, ते कालावधी आहे सीईओ म्हणून, मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून एकदम शॉर्ट कालावधी आहे, म्हणजे 3 वर्षाचा आहे. आणि 1025 ग्रामपंचायत आपल्याला मला कव्हर करायचे, जाऊन बघायचे. एक गावामध्ये दुबार आणणे ते खूपच अवघड आहे, नामुमकिन आहे, म्हणजे ते पॉसिबलच नाहीये. अशा असताना सुद्धा तुमच्या गावामध्ये आतापर्यंत दोन वेळ आलेली आहे. याच्या ॲक्च्युली सांगायचे म्हणजे याचं अभिनंदन तुम्हालाच द्यायला पाहिजे.
सुरुवातीला निवडणूक असताना तुम्ही इथे मॉडेल पोलिंग स्टेशन राबवलं, याच्यासाठी हे बघण्यासाठी आलो मी. आता RR आबा पाटीलमध्ये निवड झाल्याबद्दल पण आलो मी. हे सांगायचे उद्देश असा आहे की तुम्ही एकदम चांगला काम करा. त्याने तुम्ही सरपंच साहेब सांगितल्याप्रमाणे याच्यामध्ये महिलाचा मला खूप विशेष पद्धतीने अभिनंदन करायला पाहिजे. हे महिला लोकसंख्या जास्त असेल तर गाव जसं दिसेल, हे उदाहरण आहे जांबरे गाव. त्यामुळे तुम्ही चांगलं काम केलं म्हणूनच मी इथे येऊ शकलोय. त्यामुळे या व्यतिरिक्त मला दोन तीन विषय सांगायचे. सर्वप्रथम RR आबा पाटीलमध्ये तुम्हाला निवड व्हायच्याबद्दल तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. आणि अगोदर येताना येताना सरपंच साहेबांना सांगितलं होतं की तुम्ही 100% सोलार करायचे. ऑलरेडी आम्ही शेलकेवाडी म्हणून एक गावामध्ये 100% सोलार केलेली आहे. तुमच्या लोकसंख्या सुद्धा तेच प्रमाणे आहे. त्यामुळे तुमच्या पण 100% प्रत्येक गावामध्ये तुम्ही सोलार बसवलं तर भविष्यामध्ये तुमच्या इलेक्ट्रिसिटी बिलच्या विषयच निकाली निघेल. त्यामुळे लागणारे जे काही तुम्हाला मदत लागेल, आर्थिक मदत लागेल, देण्यासाठी आम्ही जिल्हा परिषद मुख्य कार्यकारीमधून मी तुम्हाला खूप पूर्ण मदत करतो. आणि जे काही तुम्हाला खर्च लागेल, 15 वित्त आयोगमधून असो या इतर आमच्या तुमच्या बक्षीस सुद्धा येणार आहे याच्यामध्ये असो, आणि पूर्ण फंड्स आपण एकत्र करून आम्ही कलेक्टर जिल्हाधिकारी साहेबांना सुद्धा विनंती करून त्यांच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला मदत करायला पूर्ण प्रयत्न करतो. पुढच्या येणाऱ्या 3-4 महिना पावसाळ्याच्या अगोदर आम्ही 100% सोलार करायला आम्ही पूर्ण पद्धतीने प्रयत्न करू. आणि ॲक्च्युली तुमच्या गावामध्ये लोकसंख्या, महिलाचं लोकसंख्या खूप जास्त आहे, त्यामुळे सगळ्यांना, फक्त महिलांना नाही, सगळ्यांना येणाऱ्या महिला दिवसाबद्दल खूप खूप शुभेच्छा. आणि एक विषय आता मुख्याध्यापक साहेबांनी सांगितलं होतं की तुमच्या गावामध्ये एक पण अजून सरकार नोकरीमध्ये लावलं नाहीये म्हणून. मला अपेक्षा असं आहे की माझा अजून जवळपास 28 वर्ष IASच्या प्रवास आहे आणि माझा अपेक्षा आहे की तुमच्या गावामध्ये एक मुला या मुली माझ्यासारखे IAS होऊन या जिल्ह्याच्या मुख्य कार्यकारी म्हणून यायचे आणि त्यांना स्वागत करण्यासाठी, त्यांच्या पहिल्या दिवसमध्ये सुरू करण्यासाठी मी इथे येऊन त्यांचं स्वागत करणार, असं मी अपेक्षा व्यक्त करतो. याच्यासाठी जे काही लागणारे मदत आहेत तुम्हाला मी नक्की प्रोव्हाइड करतो. आणि आता तुमचं गाव बघायचे आहे पूर्ण जाऊन ते बघून सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.